शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी तळोदा येथे नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी शासकीय, निमशासकीय स्तरावरील समस्या, तक्रारी सोडविण्यासाठी पाठपुरावा करण्यात आला. दर शुक्रवारी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी तळोदा येथील शिवसेनेच्या कार्यालयात उपस्थित राहून जनतेशी संवाद साधत असतात. त्यांचाच एक भाग म्हणून शुक्रवार दिनांक चोवीस रोजी सकाळी तळोदा येथील नागरिकांच्या समस्या ऐकून घेत त्याच ठिकाणी तक्रारीचे निरसरण करण्यात पाठपुरावा करण्यात आला. तळोदा तालुक्यातील काही ग्रामस्थांनी घरकुलाच्या संदर्भात लेखी निवेदन सादर केले होते. त्याचप्रमाणे अनेक आदिवासी महिलांच्या खात्यावर विविध योजनांचे पैसे शासन स्तरावरून मिळाले नाहीत अशा तक्रारी केल्या. यावेळी आमदार रघुवंशी यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याच्या सूचना केल्या. यावेळी जिल्हाप्रमुख गणेश दादा पराडके, जिल्हा उपप्रमुख गौतम जैन, तालुका प्रमुख अनुप उदासी, ज्येष्ठ शिवसैनिक केसरसिंग क्षत्रिय, लोकसभा उपाध्यक्ष संदीप परदेशी, शहादा तळोदा विधानसभा अध्यक्ष अमृत पावरा, शहर प्रमुख जितेंद्र दुबे, सभापती हितेंद्र क्षत्रिय, सूरज माळी, राहुल पाडवी, मयूर पाटील, आरिफ शेख, शाबीर मिस्त्री, याकूब सर, मुकेश पाडवी, देवेश मगरे, गणेश राणे, कल्पेश चौहान, कुणाल माळी, पप्पू मराठे, युवराज चौहान, विशाल पाडवी, बादल पाडवी, कांत्या पाडवी, आकाश पाडवी, बंटी सूर्यवंशी, मनीष बत्तीसे उपस्थित होते.